नमस्कार मित्रांनो, अ, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर हा साप कालच रात्री रेस्क्यू केला फुलेवाडी इथून, होंड अशोक होंड यांच्या इथून. तर आता याला गावतळा जंगलात आम्ही सोडायला आलो आहे. हे आमचे मित्र शरद दाभाडे हे औरंगाबादचं सर्पमित्राचं काम करतात. कॅमेरामन
गणेश गोरे, गणेश गोरे
अ, गणेश गोरे हे कॅमेरा धरलेला आहे त्यांनी हातात, आणि ते पण नवीन सर्प नवीन सर्पमित्र आहे, यांच्या हाताखाली शिकताय अजून, यांच्या हाताखाली आता काम करताय.
काम करतो.
तर याला आता आम्ही याला तर याला आता आम्ही रिलीज करण्यासाठी इथं गावतळा जंगल आहे, इथं आलेलो आहे. तर याला आता आपण रिलीज करूया.
बोला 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 ना.
तर मित्रांनो, याला आता रिलीज करतोय.
हं, थोडं थोडं हं. हं, हं, हं.
मर का मेरे को
गेला रे यार, गेला रे, गेला रे, गेला रे, गेला रे.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा त्याला रिलीज केलं आहे आत्ताच. तर थोड्या वेळाने जाईल तो. आणि प्रत्येक साप रिलीज करते वेळेस व्हिडिओ काढत नसतो मी, कारण कालच तेरा साप सोडले इथं गवताळ्या अभयारण्यात, पण प्रत्येक सापाचा व्हिडिओ काढत नाही. आता हा एक व्हिडिओ काढला आहे, मोठा साप होता, लोकांना आवडतो की स्पेक्टिकल कोबरा बघायला पण, तर म्हणून त्याचा व्हिडिओ काढला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या सापाला रेस्क्यू करताना किंवा दुसऱ्या सापाची माहिती घेऊन किंवा दुसऱ्या सापाले सापाला रिलीज करते वेळेस. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय औरंगाबाद.